वरून क्रिस्पी आतून मस्त सॉफ्ट असे चिकन लाॅलीपाॅप घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. हे चिकन लाॅलीपाॅप तुम्ही बघू शकता, अगदी मार्केटमधून आणल्यासारखे दिसत आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे चिकन लाॅलीपाॅप चिकन शॉपमध्ये या पद्धतीने असे हे चिकन लाॅलीपाॅप तयार करून मिळतात. तर हे अर्धा किलो चिकन लाॅलीपाॅप घेतलेत. सर्वात आधी आपल्याला याला मॅग्नेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी एक अंडा फोडून घातलेला आहे. त्यानंतर 4 ते 5 चमचे यामध्ये कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ घालायचं. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने 4 ते 5 चमचे घातलेला आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा चिली सॉस. त्यानंतर यामध्ये पाव चमचा फूड कलर घातलेला आहे, ऑप्शन आहे परंतु यामुळे रंग छान येतो. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि हे सगळं साहित्य चिकन लॉलीपॉपला छान कोट होईल या पद्धतीने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा आपलं हे मॅग्नेशन तयार झालेलं आहे. 15 ते 20 मिनिटं हे साईडला ठेवायचं, म्हणजे मसाले वगैरे आहेत ते छान यामध्ये ॲब्झॉर्ब होतील. आता 15 ते 20 मिनिटानंतर पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि चिकन लाॅलीपाॅप एक एक यामध्ये सोडायचा. अगदी 2 ते 3 सेकंद असा आपल्याला उभा धरून ठेवायचा आहे, म्हणजे हा छान सेट होईल. तर असे एक एक करून आपण चिकन लाॅलीपाॅप तेलामध्ये सोडूया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, अजिबात हाय किंवा लो करायची नाही. आणि दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत आपण हे चिकन लाॅलीपाॅप छान फ्राय करून घेऊयात. तर साधारण 3 ते 4 मिनिटं मंद गॅसवर आपण हे चिकन लाॅलीपाॅप फ्राय करून घेतलेले आहेत. याला वरून मस्त असा क्रिस्पीपणा आलेला आहे. तर चिकन लाॅलीपाॅप आपले या ठिकाणी फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला हे तेलामधून काढून घ्यायचे आहे. तेलामधून काढताना एका दुसऱ्या झाऱ्यावर आपण हे ठेवूया, म्हणजे यातील संपूर्ण तेल निघून जाईल आणि चिकन लाॅलीपाॅप आहेत ते अजिबात तेलकट होणार नाही. तुम्ही याचा रंग बघू शकता किती सुरेख आलाय. अगदी आपण मार्केटमधून आणतो त्याच पद्धतीचे आपले हे चिकन लाॅलीपाॅप तयार झाले. तर मस्त शेजवान चटणीबरोबर हे चिकन लाॅलीपाॅप सर्व करूया.
तर अगदी सोप्या पद्धतीने झटपट असे हे चिकन लाॅलीपाॅप आपले तयार झाले. बाहेरून विकत न आणता घरच्या घरी तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.